नको.
काय रे बच्चू?
लाव याचे पण लाव.
याच्या पण लाव.
थांब, थांब, लावून थांब.
अरे हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय,
हे बघ, देव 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 देईल थांब, देईल थांब, लावून
हे बघ काय, हे बघ काय,
चूक दे माझ्या बाबूला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे झाला झाला, बस चल,
बचायला रे बचायला. काला टिकला होता.
बस झाला, चल.
हा हा, काला टिकलेला, काला टिकलेला होता.
सातार विठू माऊलीने आतमध्ये पण दर्शन मस्त दिला. आता कसा दर्शन दिला नक्कीच बघा. चंद्रभागीच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. गाणं तर तुम्ही ऐकला असेलच. त्याच आता आपण चंद्रभागेच्या नदीवर जाणार आहोत तुम्हाला घेऊन. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आपला अक्कलकोटचं दर्शन झाला, तुळजापूरचं दर्शन पण झाला, आता राहिला पंढरपूरचा. आता जाऊ आपण आमच्या पंढरपूरला विठू माऊलीच्या दर्शनासाठी. बाबू पण रेडी झालेला आहे. बाबू विठ्ठल विठ्ठल कर. सगळ्यांना परत एकदा रामकृष्ण हरी ना माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणखी आपण आता सोलापूरला करू टाटा बाय बाय. जाऊ डायरेक्ट पंढरपूरला. ए विठ्ठल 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 कर, विठ्ठल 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 करा, विठ्ठल विठ्ठल. हे बघ असा विठ्ठल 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 नाही करत तो पडशेल. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरपूरला जावाला आपली गाडी रेडी होलेली आहे आणि आपला माणूस पण रेडी झालेला आहे. <laughs> Good morning.
हे बघा. हा चलो पंढरपूर पंढरपूर. हा ओ ड्रायव्हर, ए छोटे ड्रायव्हर, पंढरपूर जाणार का? पंढरपूर जाणार का तुम्ही? पंढरपूर पंढरपूरला जाणार का विठ्ठल विठ्ठल करायला? हा ए ड्रायव्हर, पुम पुम गाडी चालो. हा चलो चलो लवकर. ए बघ काय इथे. अरे वा वा, चलो.
तुमची काय आयडी म्हटलं इंस्टावर?
क्या रे ए विठ्ठल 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 विठ्ठल, ए विठ्ठल विठ्ठल करा. ए बच्चो हॅलो हॅलो, चला चला, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 विठ्ठल. चलो ए चलो. हे बघा मागचा माणूस सांगतो की इकडे या इकडे या म्हणून इथे वळलो आम्ही. हे बघा सोलापूरमध्ये. आतमध्ये या आतमध्ये या आतमध्ये या. उपमा घ्या, मनातला उत्तप्पा आहे. हे बघ कसा. हे मला डोसा नको मा, आणि काय तो मेंदू वडा डोसा सांगितलं. लवकर येऊ दे रे, लवकर येऊ दे. अरे त्याला बोलो ना आपल्या ड्रायव्हरला. बाबा आहे गरम आहे. हे देतो ड्रायव्हरला बोलू. गेला का? सोलापूरमध्ये वाटतं सगळ्यांना भारी येऊच आहे. इथं जाम गर्दी दिसते दुपार. एक नंबर नाश्ता होला सोलापूरमध्ये. तुम्हाला जर कवा वाटला सकाळचे सकाळी नाश्ता करायचा तर सुधा इडली मध्ये जाऊन नक्कीच एकदा नाश्ता करा, आठवण ठेवता. चला जाऊ आता आपण डायरेक्ट पंढरपूरच्या रस्त्याला विठ्ठल माऊलीच्या दर्शनात. हाय गाईज, तुम्ही कुठे चालले आता? हाय, चला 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 पंढरपूरला चला, पंढरपूरला चला. रामकृष्ण हरे. काय आता येते? हा ये मग ये, या त्याला गाडी चालवायची आहे.
आवरेन त्यांच्या जवळ जरा.
घे गाडी चालवा, गाडी चालवा, जा माझा.
गाडी चालू का? जा मग बघ गाडी चालू का हे बघ, हे बघ,
चालू
चालू चालू. चला लवकर डायरेक्ट पंढरपूरला पोहोचवा आम्हाला. ए बच्चे, पंढरपूरला पोहोचवा का? चला चला चला. तो बघा अंशा अजून आपल्याला बेचाळीस किलोमीटर पंढरपूर आहे, म्हणजे लवकर पोहोचवू आपण. बघा ही नदी आहे ना पंढरपूरला निघाला जाते का, हीच ती नदी. हा चला पंढरपूरचा टर्न आहे आपल्याला.
आला नाही किती टाइम?
टाइम म्हणजे अजून टाइम पण तो टर्न असा इथून तो राईटला
अजून किती टाइम लागेल भाऊ?
तर इथनं वीस मिनिट.
वीस मिनिटावर
तसं नाही, इसको.
छत्रपती संभाजी राजे चौक. जास्तीत जास्त आता वीस मिनिटांना आपण पंढरपूरला पोहोचलो माऊलीच्या दर्शनासाठी. बघा पंढरपूर मध्ये घुसलो आता आपण. चला पंढरपूर आला, चला याल याल. हा ये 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 लवकर ये.
देऊ पाठवू का?
पंढरपूर पंढरपूर ये विठ्ठल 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 विठ्ठल.
इथून पुढे जावं तिथून लिफ्ट मारायचं,
हा
चालत जावं लागेल तुम्हाला.
हे पंढरपूरची शाळा. झोप झाली ना तुझी आता? आता विठ्ठल विठ्ठल करायचा आहे का? हा विठ्ठल विठ्ठल कशा करशील?
लय गर्दी.
विठ्ठल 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 कर कर, अरे कर कर. विठ्ठल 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 विठ्ठल. माझा विठ्ठल झोपलेला ना? हा झोपलेला विठ्ठल.
काय करा माहितीये का, तिथं गाडी लावतो, इथं पार्किंग आहे, चाललेली असते.
हा पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप, ये यो विठ्ठले माझे माऊली. चला चला विठ्ठल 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 पोचलो. चला आपण.
चला आता आपण पंढरपूर मध्ये पोहोचले आहोत. जाऊ डायरेक्ट माऊलीच्या मंदिरात दर्शनासाठी. हे विठ्ठल विठ्ठल करा बाबू, नाही करत तो. हे बघ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला चला, पंढरपूर नगरीत आपण पोहोचल्यावर बाकी आहे फक्त आपला दर्शन, तो पण लवकरच घेऊ. तुम्ही पण शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये टिकून राहा, तुम्हाला पण दर्शन भेटेल. रामकृष्ण हरी. घ्या लवकर लवकर दर्शन घ्या, दर्शन घ्या.
ए सरक तो नंदे सरक बर का हो बाबा. व्हिडिओ काढू का? ही बी रील स्टार आहे हो. हो रील स्टार आहे, व्हिडिओ फॉलो करा. ही बी रील स्टार आहे, फॉलो करा म्हणतोय.
ए हे लावायच्या बाबू.
बाबू हे बघ बाप्पा. नको ला मागे लाव. तू लावेल थांब नंतर. नको
काय रे बच्चू,
लाव याचे पण लाव.
याच्या पण लाव.
थांब थांब लावेल थांब.
अरे हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय,
ओय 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 ओय.
हे बघ, देव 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 देव
गो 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 गो.
हे बघ काय, हे बघ काय,
देईल थांब देईल थांब लावून चूक दे माझ्या बाबूला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
गो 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 गो.
हे झाला झाला, बस चल,
बचायला ते बचायला काला टिकलेला होता.
बस झाला, चल.
हा हा हा, काला टिकलेला काला टिकलेला होता.
सहा तारखेला वारी आहे, त्याच्या अगोदरच आपण चार दिवस अगोदर पोहोचल्यावर, तरी पण आवरी गर्दी आहे, नंतर विचार पण नका करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Mauli. Vitthal Rakhumai मंदिर. गर्दी बघा पहिले, लाईन गौरी लागले. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 कर ना. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा आलोय तर दर्शन घेऊनच श्वेता. आम ना मोबाईल तर तुमचे दे.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. बाजूला तिथं लॉकर आहेत, सगळ्या तिथं लॉकरमध्ये मोबाईल आपला जमा करायला लागतात. आषाढी एकादशी निमित्त आवरी गर्दी आहे ना, तर कमीत कमी आता एक माणूस उतारला, त्याला विचारला किती तास लागला, आठ तासां दर्शन झाला.
ठीक है, चलेगा.
एक नंबर दर्शन झाला. तुम्ही पंढरपूरची गर्दी दिसतच असेल तुम्हाला, कवरी आहे. हे बघा फुल गर्दी ना फुल लाईन. विठू माऊलीने आतमध्ये पण दर्शन मस्त दिला, आता कसा दर्शन दिला नक्कीच बघा. मंदिरांच्या निघणाऱ्या पाण्याचा अख्खा विठ्ठल तयार झालेला आहे. तसा दर्शन आयुष्यात कवा होणार.
आणि ती मोठी पिशवी द्या ना, पिशवी चालेल ना पिशवी. हा.
हा ए आते ते ए विठ्ठल विठ्ठल माझा विठ्ठल विठ्ठल.
नाही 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 नाही.
एक घ्या एक घ्या, वाजव वाजव, हे वाजव शोनू. हा अरे वा रे, ए विठ्ठल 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 विठ्ठल, एक घे एक घे.
इकडे तिकडे होता ना
ही लावली ती कुठे आहे, कुठली वाली?
हीच आहे फक्त मी वल्ले करून लावतो.
अच्छा ओली करून लावतात.
वल्ले करून लावली का दमानं जळते ना, फार वेळ जळ.
हम्म असा हा चल चल. सगळे प्रकारच्या सगळे साहित्य तुम्हाला विठू माऊलीच्या इथे मूर्ती भेटतील तुम्हाला.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हे विठ्ठल माझा विठ्ठल विठ्ठल. तुम्ही इथलेच ना? तुम्ही इथलेच ना? चला धन्यवाद. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. गाणं तर तुम्ही ऐकला असेलच. त्याच आता आपण चंद्रभागेच्या नदीवर जाणार आहोत तुम्हाला घेऊन. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. ही बघा समोर चंद्रभागा नदी, हे समोर श्री क्षेत्र पंढरपूर विठ्ठल मंदिर, श्री द्वारकाधीश मंदिर पंढरपूर, बाजूलाच चंद्रभागा नदी. हे बघा फुल गर्दी फुल. हे बघा पंढरपूर नगरीन पण आपल्याला आपलं फॅन्स लोक भेटला, जाम बरा वाटला. चंद्रभागा नदीला पूर आलेला आहे, तर अख्खी मंदिरं पाण्याखाली गेल्यान बघा तुम्हाला समोर दिसतच असेल. हे बघा चंद्रभागा नदी. हम्म लवकर जा लवकर जा. ए बाबू, ए विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, ए विठ्ठल विठ्ठल, ए बच्चू. चला चंद्रभागा नदीचा पण दर्शन घेतला, तुम्ही पण घेतलाच असेल. आता जाऊ डायरेक्ट आपण गाडीन बसून काहीतरी जेवाचा सोय करू. तर मंडळी चला आपला इथलं दर्शन झालेला, आता आपण जाऊ पंढरपूरमध्ये क क त्या तुम्हाला नक्कीच दाखवत आहो. प्रसाद पण घेतला. आ आमचा विठ्ठल काही जरा चिडचिडपणा करते. तर चला जाऊ अजून दुसऱ्या स्पॉटला.